राम कृष्ण हरी. जोपर्यंत माणसाच्या शरीरामध्ये चैतन्य आहे तोपर्यंतच माणूस जिवंत आहे किंवा माणूस माणूस म्हणण्याच्या लायकीचा असतो. माणसाचं मरण एवढं स्वस्त नाही जे आपल्याला वाटतं. आपण जे ठरवतो तसं मरण इतकं स्वस्त नाही. ज्यावेळेला शेवटची वेळ येते, मुलगी बाहेर असते आणि आल्याबरोबर विचारते, बाबा मला ओळखलं का? कान आहेत पण चैतन्य नाही, डोळे उघडे आहेत पण चैतन्य नसल्यामुळं पोटची मुलगीसुद्धा ओळखता येत नाही आणि बोलताही येत नाही. अशी जी अवस्था असते तिला म्हणायचं चैतन्य विरहित अवस्था. आणि ही अवस्था प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असते, प्रत्येकाला ह्या अवस्थेला फेस करावं लागतं. मग साधू संत नेमकं काय करतात, त्यांच्या आयुष्याचं ते सूत्र कसं ठरवतात? तर आता पाठीमागचा काळ जाऊ द्या, तुम्हाला एवढा पाठीमागच्या काळातलं कधी कधी काही गोष्टी खोट्या वाटतात, पण अलीकडच्या काळात शे दोनशेच्या वर्षामध्ये आळंदीचे जे जोग महाराज होते त्यांना ॲडमिट केलं होतं संचितीमध्ये पुण्याला. आणि दोन तीन दिवस अगोदरच ते म्हणाले की मला आता इथं ठेवू नका, इथं ठेवण्यात काय अर्थ नाही, मला आता आळंदीला घेऊन जा, मला ज्ञानेश्वरांच्या ज्या वेव्ज आहेत तिथं जिथं माझा ज्ञानेश्वर आहे त्याच्या सानिध्यामध्ये मला मरायचं आहे. आणि तिथं आणल्यानंतर चार दिवसांनी त्यांनी हा देह त्यांचा सोडलेला आहे. साधू संतांचं मरण किंवा ऋषींचं मरण कसं असतं? पूर्वी ऋषी खूप श्रीमंत असायचे, पण ते श्रीमंत कसे असायचे तर ज्या ज्या ठिकाणी ते राहायचे त्या त्या ठिकाणी ते नदीच्या साईडला आपली जागा राखून ठेवायचे आणि तिथं मग मरण मागायचे. मरण म्हणजे मला चांगलं मरण येऊ दे देवा, असं त्या नदीकिनारी बसून होम हवन करायचे, गंगा पूजन करायचे, गंगेची स्तोत्र त्याच्यासाठी राखीव आहेत. आणि अशा पद्धतीनं ते मागायचे ना, मरण स्वस्त वाटायचं किंवा मरण हवंसं वाटायचं. ते साधू संत होते. त्यासाठी पुण्य करावं लागतं.
पुण्य नसेल तर या गोष्टी अवगत होत नाहीत. आणि मरण ही अशी संज्ञा आहे की ती दुरुस्तही कुठं करता येत नाही किंवा ती दुरुस्तही होत नाही. आणि हे सगळं सांगण्याचा उद्देश म्हणजे आपला ज्ञानेश्वरांचा आठवा अध्याय आहे. यामध्ये इतंभूत ज्ञानेश्वर महाराजांनी अगदी गोड ओव्या, सुंदर माफक उदाहरणं देऊन आठव्या अध्यायामध्ये मरण काय आहे आणि त्याच्याशी तडजोड कशी करता येत नाही आणि मरण पुण्याने कसं मिळतं हे सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. बस आपल्याला थोडासा वेळ काढावा लागेल आणि नसेल तर तुम्ही प्रवचनामध्ये सामील होत जा. आता माणूस काय म्हणतो की आता मी तर जाणार आहे, वाचा जाते, पायाने चालता येत नाही, त्याला मरण म्हणावं का? तर नाही, हे मरण नसतं. म्हणून जोपर्यंत आपले पाय चालतायत तोपर्यंत चालून घ्या. जोपर्यंत आपली वाचा चांगली आहे भरभरून बोलून घ्या. ह्या डोळ्यामध्ये भरभरून सृष्टी साठवून ठेवा. तीर्थाटन करा, योगा करा, मौज मस्ती करा, पायांचा भरपूर उपयोग करून घ्या. नाहीतर शेवटच्या क्षणाला जातात, श्रीमंत आहे, भरपूर पैसे आहेत, तीर्थाटनाला गेला आणि तिथं गेल्यावरती हे नुसतं मैद्याचं पोतं झालेलं असतं आणि मग जिवंतपणीच चौघाच्या खांद्यावर त्याला न्यावं लागतं देवदर्शनाला, बरं का. अशा पद्धतीचं मरण आधीच तुम्ही जगू नका. ज्ञानेश्वर महाराज सांगतायत असं मरण तुम्ही घेऊ नका. डोळे त्याच्यामध्ये सृष्टी साठवून ठेवा, परमेश्वर साठवून ठेवा. ह्या वाणीमध्ये हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हे साठवून ठेवा आणि हेच पुण्याचं गाठोडं शेवटी तुमच्या कामाला येणार आहे. त्यासाठी अभंग पण आहे एक बघा, शेवटचा दिस गोड व्हावा. आणि यासाठीच साधू संत नेहमी धडपडत असतात. आता आपण मेन आपल्या उद्देशाकडं येऊया. आठव्या अध्यायातली सत्त्याण्णवावी ओवी आहे. का झाकलिये घटीचा दिवा, नेने जी काय झाहला केव्हा, या रीती जो पांडवा देह ठेवी. म्हणजे किती किती बुद्धिमान आहे ज्ञानोबाराया, काय ओवी रचलेली आहे. मी तर म्हणते अख्ख्या ज्ञानेश्वरीचा सार ही एक ओवी आहे. ह्या ओवीमध्ये इतकं महाराजांनी इतकं छान सांगितलेलं आहे की पहिला दिवा असायचा बघा, घटिकेचा दिवा त्याला म्हणायचे. त्या दिव्याला माणसं अशी गृहिणी अशी फुंकर मारायच्या नाहीत. फुंकर मारून कधीही पूर्वी दिवा विझवला जायचा नाही, त्याच्यावरती टोपली ठेवली जायची. ही ओवी आहे, टोपली त्याच्यावरती ठेवायची आणि मग तो दिवा विझवायचा. का रीती जो पांडवा देह ठेवी, हा शेवटचं आहे वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी. शेवट माणसाचा कसा होतो ह्याचं उदाहरण ह्या ओवीमध्ये दिलेलं आहे. शैशव्य वेश व्याध्यान्नम, पन्नास पंचावन्न वर्ष झाली की आपल्या मनानं म्हणू नका माझ्यात अजून आयुष्य भरपूर आहे, ते फक्त बेरजेचं आयुष्य आहे. पन्नास साठ वर्ष झाली की संप्रदायाकडं गुपचूप या, देवाधर्माकडे या, सगळं सोडा. तुम्ही म्हणता मुलांना सुद्धा तुमच्या जन्म दिलेल्या, अरे मी हे मेल्यावर सगळं तुझ्याच हातात देणार आहे, सो काय करायचंय तुम्हाला ठेवून ते तुमच्याकडं. आणि जर समजा तुमचा मुलगा कर्तृत्ववान निघाला तर तो साठवून ठेवील, नाही तुमचं नशीब आहे, नाही निघालं तर त्याला काहीतरी करू द्या. तुम्ही जास्त मोह ठेवू नका, ज्याचं त्याच्याकडं सोपवून द्या. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेला माणूस पुरुष पुरुषाचं वर्णन याच्यामध्ये दिलेलं आहे, ज्यावेळेला तो शेवटची घटिका मोजत असतो त्यावेळेला घरडा लागतो. आणि घरडा लागल्यानंतर नुसती घरातलीच माणसं बेचैन होतात असं नाही बरं का, शेजारची पण तणावाखाली असतात. नवसिये होती इतरे निधने माझ्या, म्हणजे ते सुद्धा नवस बोलत असतात आपल्या नकळत शेजारचे सुद्धा, देवा लवकर घेऊन जात ह्याला, म्हणजे आम्हाला सुद्धा आता हे ह्याचे हाल बघवत नाहीत. आणि बघा माणसानं जगावं कसं तर आतून भरलेलं असावं अंतकरण, असं जगावं तर माणसं जवळ येतात. आणि मरावं कसं तर पुण्य करून मरावं, अशी वाताहत होत नाही शरीराची शेवटी. ज्ञानोबराया ज्यावेळेला सगळं कार्य संपल्यावर विठ्ठलाच्या समोर जाऊन उभे राहतात आणि म्हणतात, देवा सगळं कार्य झालं, आता निवांत राहायचं म्हणतो, समाधी घेतो मी आता. विठ्ठलाचे सुद्धा डोळे भरले भले, काहीच मागितलं नाही आयुष्यामध्ये, काहीतरी मागा. मग ते म्हणतात वद्यवारीला माझ्याकडे या देवा, आणि एका वारीला आम्ही तुमच्याकडे येऊ. वाऱ्या वाटून घेतल्या, बाकी काहीच मागितलं नाही. याला म्हणायचं मरण कसं असावं आणि मरण कसं मागावं. आपण बघतो भगवान शंकराचार्य फक्त बत्तीस वर्ष जगले, नंतर विवेकानंद एकोणचाळीस वर्ष जगले, आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज बावन्न वर्ष जम जगले, तुकाराम महाराज बेचाळीस वर्ष जगले आणि ही लोकं अजरामर झाली. आणि आपण नव्याण्णव्या वर्षीसुद्धा जगलो तरीसुद्धा अजून कसं जगावं यासाठी हॅट्रिक करायची असते म्हणून प्रयत्न करत असतो. अंगावर एखादी सुरकुती आली तर ती घालवायसाठी काय औषध आहे का? आता ती केसं जाणारच की हो, का ती केसं देह जातोय, सगळ्या चैतन्य निघून गेलं आणि त्या केसांना नखांना त्या कलरला काय घेणं आहे का? ते जाणारच आहे. पण मान्य करायचं नाही. अजून दहा वर्ष मला कशी आयुष्य वाढत असतं. चैतन्य जगामध्ये कॅन्सरची गाठ काढता येते आणि माणसाला जीवदान दिलं जातं, पण चैतन्याची चिरफाड करणारा डॉक्टर अजून आलेला नाही जन्माला. एवढं लक्षात ठेवा. म्हणून चैतन्य किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला ह्यावरून लक्षात येईल. तुम्ही काही मानू नका. तुम्हाला देव मानायचं नाही ना, नका मानू. ईश्वर नका मानू, काही मानू नका. पण जिथं चैतन्य आहे आणि जे चैतन्य तुम्हाला जिवंतपणा देईल, आतून ओलावा देईल, ही ज्ञानेश्वरी आहे. ह्या ज्ञानेश्वरीला मात्र माना. तुमचं चैतन्य जागृत राहिले ठेवल्याशिवाय ही ज्ञानेश्वरी राहणार नाही. शरीर रसायन आहे हो, हे रसायन आहे शरीर. हे आपल्याला मस्त वाटतं, हा मी याव आहे त्याव आहे मीपणा, काही नाही. हे रसायनाने बनलेलं आहे सगळं शरीर आपलं. हे रसायन आहे आणि हे जाणार आहे. आणि हे ज्यावेळेला शरीर जाणार, ह्या ज्या हे ज्यावेळेला आपण सत्य स्वीकारतो त्यावेळेला मग आपल्याला अजिबात त्रास होत नाही. कुठल्याच गोष्टीचा आपल्याला त्रास होत नाही. आपण म्हणतो जाणारच आहे, हे एक स्वीकारलेलं असतं आपण. आणि जोपर्यंत आपण स्वीकारत नाही त्या जोपर्यंत आपण अनिभिज्ञ राहतो अनभिज्ञ राहतो तोपर्यंत आपल्याला त्याचा त्रास हा होत असतो. आणि मग ज्ञानेश्वरांनी सुद्धा एक टोमणा मस्तपैकी मारलेला आहे हरिपाठामध्ये. तुम्ही कोण आहात, कोण आहात तुम्ही? ज्ञानेश्वर म्हणतात, अरे कोण, यमाचा पाहुणा आहेस तू, यमाचा पाहुणा. हरिपाठ वाचता त्यावेळेला तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये. म्हणजे आपली जी पाहुणी रावळी आपली सगळी घेऊन बसलेलो असतो, काही नाही, शेवटचा एकच पाहुणा तो यमाचा पाहुणा, आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला जावं लागणार. ही सत्य आहे, काळ्या दगडावरची रेघ आहे. किंवा ह्याशिवाय माणसाचं जीवन किंवा हे सृष्टीचंच रचना अशी भगवंतानं केलेली आहे. आणि गेलं तर गेलं, शरीराची सूत्र ही लाईनबद्ध असतात तोपर्यंत आपण चाललेलं आहे आपलं, आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेला मग सगळं संपतं आणि माणूस ज्यावेळेला जातो त्यावेळेला जायची वेळ असते, त्यावेळेला एक एक भूत, भूत म्हणजे पंचमहाभूत, एक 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 बाहेर पडायला लागतं. आणि त्यावेळेला माणसाला बघणाऱ्यासुद्धा माणसाला खूप त्रास होतो, कारण तो बघणारा त्याचं मरण त्याच्यामध्ये बघत असतो आणि त्याला कळतं अरे मरण वाटते एवढं स्वस्त नाही बरं का हे.
आणि आता तर तो जाणारच आहे, पण हा निम्मा घाबरलेला असतो त्याच्याकडं बघून. त्याची जी प मेलेली मडंसुद्धा काय माणसं बघायला जात नाहीत, त्याचं कारण त्यांना ते पाहत नाही. त्या शरीरामध्ये पंचमहाभूत नसतात, अकराळ विक्राळ ते रूप बघून ते घाबरलेले असतात, म्हणून ते बघायला जात नाहीत माणसं काही काही. आणि मग माणसानं असं जगावं, अंतर्मन भरपूर प्रेमानं कुठली तरी साधना करावी, काहीतरी छंद जोपासून आनंदी भरून जीवन जगावं. आणि भरलेलं जे जीवन असतं ना, माणसाचं चैतन्य अधिक देतं. आणि माणूस मेला तरी चार माणसं चांगलं नाव काढतात आणि नक्की घरातली सुद्धा पुण्यतिथी साजरी करतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्या दिवशी तुमची पुण्यतिथी साजरी होईल तो तुमचा एक सर्टिफिकेट आहे तुम्हाला, तुम्ही आयुष्यामध्ये कसं जगला किंवा तुम्हाला आयुष्यामध्ये तुम्ही काय काय केलं ह्याचं ते सर्टि. माणूस किती विद्वान असतो, किती श्रीमंत आहे याला काही अर्थ नाही, त्याच्याकडे पैसा किती आहे काही अर्थ नाही, पण तो त्याचं अंतःकरण किती चांगलं आहे यावरती त्याचं मरण अवलंबून असतं. कारण अंतःकरण जर चांगलं असेल तर त्याला मृत्यूसुद्धा कवटाळतो किंवा मृत्यू सुलभ होतो. अंतःकरणामध्ये जर काळभैर असेल आणि आयुष्यभर समजा दुसऱ्यांच्या शिव्याशाप घेऊन जर आपण जगलो तर मरणांकित वेदना इतक्या भयंकर असतात. आधीच वेदना टोचूनच न्यायला लागतं सगळं, ठोके जे बसत असतात चांगले आपल्याला त्यावेळेला, पण त्याच्यामध्ये अधिक भर पापाची पडत असते. म्हणून पाप करताना दहा वेळा विचार करावा लागतो. आणि आपण सहज म्हणतो मेल्यावर काही पुढं मी बघायला आहे का, सगळं दिसतं, सगळं कळतं आणि त्या सगळ्या वेदना आत्म्याला सहन कराव्या लागतात. शरीराच्या वेदना परवडल्या, पण आत्म्याच्या वेदना प्रत्येक शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की आत्म्याला होणाऱ्या वेदना ह्या फार भयंकर असतात. आणि मग कुठंतरी श्रद्धा पाहिजे. तुम्ही श्रद्धा ज्ञानेश्वरीवरती ठेवा. मी तुम्हाला हात जोडून सांगते, तुम्ही कुठं काही करू नका, तुम्ही फक्त ज्ञानेश्वरीवरती श्रद्धा ठेवा. जगणं सोपं आहे, मरणं सोपं आहे, आयुष्यसुद्धा कसं सुंदर जगायचं हे सगळं शिकवणारी माझी माय माऊली ज्ञानेश्वरी आहे. ऐसे कसे ज्ञानी यांची स्थिती भ्रमसे. आपल्याला एक भ्रम पडतो, ज्यावेळेला दुधाचं दही होतं, दुधाचं दही झाल्यावरती त्याचं वाईट वाटून घ्यायचं नाही, त्याचं नंतर तूप होणार आहे, पण दूध नासून देऊ नका, कारण दूध दूध नासलं ह्याला ही ओवी दिली. ऐसे कैसे ज्ञानियांची स्थिती भ्रमसो, म्हणजे हे भ्रमसो म्हणजे नासणं, असं नासून नका देऊ. दूध नासून दिलं की काही उपयोग नाही, त्यापेक्षा त्याचं दही होऊ द्या तयार, दह्याचं तूप होईल, पंचामृत होईल. नासल्यावर ते फेकूनच दिलं जातं. आता पनीर करतात तो विषय घेऊ नका. नंतर श्रद्धा आपण म्हणतो, आपली श्रद्धा कशावर पाहिजे, श्रद्धा आपण कशावर ठेवायची, यासाठी नववा अध्याय पूर्ण ज्ञानेश्वरांनी श्रद्धा आपली एकाग्रता कशी ठेवायची यासाठी नववा अध्यायाची अख्खं पुराणच्या पुराण ज्ञानेश्वरांनी आपल्यासमोर मांडलेलं आहे. आणि आपण श्रद्धा का ठेवत नाही की कोणीतरी माणूस म्हणतो बघा, ही एक चूक असते आणि ह्याला घोडचूक किंवा गाढव चूकसुद्धा म्हटलं जातं. पण गाढवपणा किंवा गाढव चूक, हा गाढव एकदाच करतं चूक, पण आपण वारंवार चुका करतो, त्याला काय म्हणायचं? एक पंचतंत्रातली गोष्ट सांगते थोडक्यात. एक गाढव असतं आणि ते गाढव म्हणतं मला अप्सरा मिळाल्याशिवाय मी लग्नच करणार नाही. तर मूर्ख ते गाढव, गाढवपणाचा विचार. आता गाढ अप्सरा म्हणजे त्याला गाढवातलीच कुठली तरी गाढवीण अप्सरा म्हणून भेटणार. ती लग्न करत नाही, खूप दिवस जातात, राहतं बी अर्ध वय झालेलं असतं. मग एक सिंह म्हातारा झालेला असतो आणि सिंहानं दोन चमचे पोसलेले असतात. चमच्यांची संख्या काय आता आपल्या सुद्धा ह्याच्यात भरपूर आहे, दुनियेमध्ये खूप चमचे असतात. मग ते चमचे जे स्व पोसलेले असतात, कोल्हे असतात ते कोल्हे दोन. मग ते कोल्हे म्हणतात <coughs> काय सिंह महाराज, आम्ही तुमची शेवटची व्यवस्था, कारण ह्यानी त्याचं शिकारीचं काय राहिलेलं मटेरियल हे त्यांना खायला घातलेलं असतं, त्याशिवाय चमचे काही जवळ राहत नाहीत, आपल्याला बी माहिती आहे, ते साधं इलेक्शनच्या वेळेला कळतं आपल्याला. आणि मग ते चमचे कोल्हे एक दिवस त्या गाढवाकडे जातात, म्हणतात एक सुंदर अप्सरा आहे, तुला ती देऊ का आम्ही? तर ते गाढव म्हणतं नको, तुम्ही मला फसवाल, मी कोल्हा आहे. शेवटी माणूस थोडा तरी विचार, गाढव थोडा तरी विचार करतं, पण माणूस विचार करत नाही. तरी पण ते ठेवतं विश्वास, कारण अप्सरा मिळेल. ते जातात त्याला सिंहाकडे घेऊन. तो जखड म्हातारा, जखड म्हातारा सिंह जैसा तैसे आपले वार्धक्य समजा, त्याच पद्धतीचं आपलं वार्धक्य असतं. तो सिंह जखड म्हातारा जखड बसलेला असतो आणि मग हे खोले अशी ओढून ताणून ती शिकार त्याच्याकडे गाढवाची घेऊन जातात. गेल्याबरोबर तो सिंह त्याच्यावरती झडप घालतो, पण झडप घातल्यामुळं काय होतं, ती गाढव जातं, म्हातारं झाल्यामुळं पकड नीट बसत नाही, ते जातं निष्ठून. आता निष्ठून गेल्याबरोबर मग सिंह कोल्हे म्हणतात, काय तुम्हाला कळते का, एवढं आम्ही ओढून ताणून तुमचं काम केलं आणि हे काय मूर्खपणा तुम्ही केला. तो म्हणतो आता काय म्हणते, आता आम्ही परत, आता म्हणले ती परत कशी येणार, परत कसं येणार तू, म्हटले नाही सांगतो आम्ही त्याला. परत त्याला जाऊन सांगतात, हे माणसाची पहिली चूक ही गाढवाची आहे, आता ही दुसरं आहे ना, हा आपला गाढवपणा आहे. आपल्याला सुद्धा लोक कुठेही घेऊन जातात, ज्या तेरा कल्याण होगा, हे अंगारा झोपारा लेओ, हे वास्तुशास्त्र येतात फोडायला तोडायला, घरातलं सगळं सापडा सूप करून जातात, तरीसुद्धा कल्याण होत नाही. आणि नुसते ते म्हणत असतात ज्या तेरा कल्याण हो, ज्या तेरा कल्याण हो. आणि आपण गाढवासारख्या एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक, मी म्हणत नाही बरं का, हे ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. ह्या चुका माणूस गाढवासारख्या दोन वेळा तीन वेळा चुका करतो, त्या तो गाढवपणा माणूस करत असतो. आणि मग परत त्याला घेऊन येतात. म्हणजे हे आता माणसाच्या ह्याच्यातली चूक आहे. गाढव परत परत घाबरतं, भुलतं. ते म कोल्हे म्हणतात, अहो मगाशी ती लई तुला भेटायला आधीर झालती ती गाढवीन, आणि ती सिंहालाच गाढवीन समजलेलं आणि त्यामुळं तिची ती नखं तुला लागली, आता तसं नाही होणार. आणि गेल्याबरोबर ते सिंहाच्या जवळ जातं गाढव प्रेमानं, ह्याला सांगितलेलंच असतं, तशी हिट दिलेली असते. गेल्याबरोबर तो सिंह त्याला झडप घालतो. जसा झडप त्याला त्याच्यावरती घालतो तसं त्याची शिकार होते, फस्त करून टाकतो त्या गाढवाला. म्हणजे श्रद्धा कुठंही न ठेवलेल्याचं आणि कुठंतरी वाईट ठिकाणी ठेवलेल्याचं हे एवढं वाईट जे फळ भेटतं, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लुटतात. आजकाल इतकी लुटालुटीचे प्रकार चालू आहेत, धंदेवाईकपणा झालेला आहे, नुसतं मार्केटिंग झालेलं आहे. आपण यूट्यूबला वगैरे बघतो, इतके कीर्तनाचा तमाशा झालेला आहे. संत म्हणतो आपण संत संत, पण काही संत ह्या गाढवांना नेहमी लुटत असतात आणि आपल्याला वाटतं की हे फार महंत आहेत, मोठे आहेत. ह्या सगळ्या चुका आपल्याला आश्वासन देतात ते नुसतं, आणि आपण ते आश्वासन म्हणजेच अंधश्रद्धेच्या मागं लागतो आणि हा श्रद्धेचा अभाव आहे. अंधश्रद्धा हा श्रद्धेचा अभाव आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही आता काही करू नका, फक्त आपल्या ज्ञानेश्वरीवरती श्रद्धा ठेवा. तुमचं जीवन पण सुखकर झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या आयुष्याचा शेवट गोड व्हावा असं वाटत असेल तरीसुद्धा स्वीकारा, स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही, कारण स्वीकारावंच लागेल. जोपर्यंत तुम्ही तुमचं मरण किंवा पुढचं आयुष्य स्वीकारत नाही तोपर्यंत तुम्ही आनंदात जगूच शकत नाही. आणि तुम्हाला जर वाटतं ना छान जगावं, छान राहावं, तर ज्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी स्वीकाराल दुसऱ्या दिवसापासून बघा तुमच्या राहणीमानामध्ये किती फरक पडतोय आणि तुम्हाला जग हवं हवंसं वाटेल. जी वाईट आहे ते तुम्ही खड्यासारखं बाजूला कराल आणि चांगल्या ठिकाणी जाल, म्हणजेच आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये या. व्हिडिओ खूप मोठा वाटला, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. राम कृष्ण हरी बोला, राम कृष्ण हरी.